स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या युवकांचे आधारस्थान म्हणून ओळखले जाणारे परवेज गैबान यांनी आज भागामध्ये अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरा केला आणि बहीण भावाच्या नात्याला एक चांगला आत्मविश्वास निर्माण केला. प्रभागामध्ये जाऊन त्यांनी आजचं रक्षाबंधन साजरं केलं. इचलकरंजी शहरातल्या परवेज गैबान यांनी जात धर्म विसरून त्यांनी आजवर समाजामध्ये एक आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. आज प्रभाग क्रमांक 4 कृष्णानगर, भाटलेमळा, विठ्ठलनगर इथं परवेज लतीफ गैबान यांना माता भगिनींनी राखी बांधून अपार प्रेम, सन्मान आणि विश्वास व्यक्त केला. यावेळी परवेज गैबान यांना माता भगिनींनी एकमुखानं ग्वाही दिली की येणाऱ्या काळात नक्कीच या प्रभागाचं सक्षम नेतृत्व कराल. परवेज गैबान यांनीही प्रेमळ वचन दिलं की माता भगिनींच्या रक्षणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि प्रगतीसाठी माझं आयुष्य वाहीन. प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी उभा राहीन. हे फक्त राखीचं नातं नाही, तर जनतेच्या विश्वासाचा, सन्मानाचा आणि प्रगतीच्या वचनाचा धागा आहे. यावेळी भागामध्ये जात असताना प्रत्येक महिलांनी परवेज गैबान यांना राखी बांधली. बहीण भावाचं नातं असंच राहू दे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. यावेळी प्रभागातल्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर एक अनोख्या पद्धतीनं आनंद व्यक्त होत होता. यावेळी गैबान यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.